महिला दिन आहे आज, तुमचा दिवस आहे. शुभेच्छा देणार होतो आम्ही सगळे.
आज चळवळीचा आवाज माननीय श्याम निलंगेकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण आज इथे जमलेला आहात. तसेच जागतिक महिला दिनानिमित्त आज सर्व महिला मंडळ पण या ठिकाणी जमले, त्यांचा पण मनपूर्वक आभार. या ठिकाणी चळवळीचे अनेक नेते, विविध पक्षाचे मार्गदर्शक नेते, आंबेडकरी चळवळीचे नेते या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. तरी भीम योद्धा ज्यांनी चळवळीची मशाल पेटवण्याचं तंत्र नांदेडकरांना सांगितलं, तरुणांना प्रेरणा मिळावी, मशाल पेट कशी पेटवावी अशी ऊर्जा देणारे श्याम निलंगेकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय प्रभू सावंत सर यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम साजरा होत आहे. या ठिकाणी अनेक विविध संघटनाचे पदाधिकारी, विविध संघटनाचे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच जागतिक महिला दिनानिमित्त महिला मंडळ पण या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा मनपूर्वक आभार, त्यांना पण लाख लाख शुभेच्छा. आणि आंबेडकर या चळवळीची बुलंद माधवदादा जमदाडे यांना अशी मी विनंती करतो, शुभेच्छा पर दोन शब्द दोन मिनिटांमध्ये बोलावे.
हारा टाका ना सगळेजण पहिल्यांदा. हारा टाका, हारा टाका, हारा टाका, हारा टाका, टाका हार, हारा टाका.
माधवदादांना विनंती करतो दोन शब्दामध्ये.
महात्मा पहलवान परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले आणि आज जागतिक महिला दिन. या दिनानिमित्त सर्व देशवासियांना महिला दिनाच्या सर्व महिलांना शुभेच्छा. तसेच एक नांदेडची आंबेडकर विचाराची एक धगधगती मशाल, ज्यांनी आयुष्यभर समाज आणि समाजच ज्यांनी ज्यांनी नांदेडमध्ये नसून तर महाराष्ट्रामध्ये बाबासाहेबांची चळवळ, बहुजनाची चळवळ, श्यामभाऊ निलंगेकर म्हणजे एका समाजाचे किंवा एका चळवळीचे नेते नसून विविध समाजाचे नेते आहेत आणि त्यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त या महाराष्ट्रामधून, नांदेड जिल्ह्यातून सर्व समाजाचे नेते, सर्व समाज, सर्व लोक, सर्व जनता आज त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आज महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या चरणावर महात्मा फुले जन्मदिन आहे आणि रिपब्लिकन सेनेच्या वतीनं त्यांना मी
रोहन आला की व्यवस्थित.
या याच्यामध्ये व्हिडिओ
त्यांचं आयुष्य उदंड आयुष्य त्यांना लाभो.
सर अलीकडे.
त्यांची आई म्हणजे आमची सर्वांची आई आज मेडिकल प्रॉब्लेम मधून डॉक्टर नागदे साहेबांकडे ऍडमिट आहे आणि बुद्धाचरणी, बाबासाहेबांच्या चरणी, महात्मा फुले आणि सावित्रीबाईच्या चरणी मी प्रार्थना करतो की आईला सुख शांती आणि लवकरात लवकर त्या मेडिकलच्या आजारामधून बरे होऊन ते घरी यावे एवढं या ठिकाणी शुभेच्छा देतो दादांना.
यानंतर आंबेडकर चळवळीचे मार्गदर्शक प्रभू सावंत सरांना विनंती करतो, दोन शब्दामध्ये शुभेच्छा द्या. काय सावंत सर समोर या.
देतो देतो
काय दिसणार नाही.
सर थोडा असं या साईडला. सगळं या दोन्हीकडे कॅमेरा, इकडला कॅमेरा.
हे आहे इकडे घेऊ. अरे ते थोरात सरचा मोबाईल कुठं आहे?
यानंतर खाडेकर साहेबांना विनंती करतो, खाडेकर साहेबांनी दोन शब्दावर शुभेच्छा द्याव्या.
महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करतो. आज आपले भीमयोद्धा आदरणीय श्यामजी निलंगेकर साहेब यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी सर्व आमच्या मंडळाच्या वतीनं त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या मातोश्री लवकरात लवकर असं बऱ्या होत अशी
यानंतर यानंतर संजय वाघमारेंना विनंती करतो, त्यांनी दोन शब्दावर मार्गदर्शन करावं.
आंबेडकर चळवळीमधील माझे सहकारी मित्र श्यामजी निलंगेकर यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आपण इथं सर्वजण जमलेले आहोत.
समाज कल्याणच्या अधिकारी
आईची प्रकृती खालावल्यामुळं सर त्या तिकडे व्यस्त होते, परंतु या ठिकाणी त्यांच्यावर जे प्रेम करणारी मंडळी आहे सर्व थरातून ह्या ठिकाणी उपस्थित झालेली आहे.
मग तुम्ही डायरेक्ट तिथे येता का?
मी या सर्व मंडळीचे ह्या ठिकाणी आभार मानतो.
थोडं स्क्रीन त्या कॅमेऱ्याची स्क्रीन पुसा आणि लावा.
तसेच श्यामरावजी निलंगेकर यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना सदिच्छा व्यक्त करतो.
मी करू का?
त्यांचं आयुष्य भरभराटीचं जावं, त्यांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी लाभो अशी तथागत गौतम बुद्ध चरणी वंदना.